इव्हन माझ्या पण, कारण गावचं वातावरण हे एकदम छान मस्त शुद्ध असतं वगैरे, आणि केसांची ग्रोथ छान होते, छान सिल्की केस होतं. माझे केस माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिल्लर पाटीचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. ए वीरू, इकडे बाळा. वीराने दोन बोण्या घातल्या छान, मम्मीने ना तिला छान बोण्या घालून दिल्या. अगदी आम्हाला लहानपणी अशाच बोण्या वीरा हा अशी करत होती. म्हणजे मम्मी इतक्या टाईट आम्हाला घालायची, आम्ही असं नाही का मग के इकडे गेलो का स्कूलला अशा उडून उडून लूज करायच्या तेवढे, पण त्याच्यामुळे आज आमचे केस एवढे छान आहे. बोल, शुभ सकाळ सर्वांना.
हं. शुभ सकाळ.
अजून काय बोलायचंय
मला काय माहिती.
तुला? काय माहिती? <laughs> चला तर मम्मी आम्ही तिघी ना चालू. आज एकदम छान ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल आजचा टॉपिक काय आपला. हा चला तर मी ना जास्वंदाची फुलं आणण्यासाठी चालली आहे. सगळ्यात महत्त्वाचा इंग्रेडियन्स आहे आपल्या तेलासाठी. माझे केस बघू शकता एकदम सॉफ्ट सिल्की मस्त झाले. आता ते थोडे ना तेल वगैरे लावलं, त्याच्यावर थोडे तेलकट आहे. त्या दिवशी मी लावलं होतं ना, खूप तेल लावलं होतं चापून चुपून, तर तेल संपलंय माझं, मी बनवलं होतं. आता पुन्हा बनवते. आज मम्मीकडे आली आहे आणि खूप साऱ्या गोष्टी त्या दिवशी माझ्याकडे नव्हत्या तुम त्या तेलामध्ये टाकण्यासाठी. तर खूप सारे दादा ताईंनी कमेंट्स केल्या होत्या की खूप सारे प्रॉब्लेम्स आहे केसांबद्दल, तर त्या सगळं मी सॉल्व्ह करणार आहे. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर चला मी आता जास्वंदीची फुलं आणण्यासाठी जातोय. त्या दिवशी व्हिडिओ केला, मला अगदी चार पाच फुलं म्हणजे एवढी मेहनत केल्यानंतर भेटले होते. तर आता गावी कसं झाडं वगैरे लावतात सगळं एकदम छान मस्त, तर मोकळी जागा असते झाडं वगैरे लावायला असं. तिकडे खूप झाडं आहे, त्याच्यामुळे जास्वंदीच्या फुलांचं किंवा बाकीच्या गोष्टींचं काहीच टेन्शन नाही आपल्याला. तर त्याच्यामुळे मी जास्त तेल मम्मीकडेच आता इथूनच बनवून येणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत स्किप न करता. जे काही डिटेल आहे केसांच्याबद्दल ते सगळं सांगणार आहे आज मी. मुलांना पण आहे ना एकदम छान वाटतंय. तुळशी बघा किती लावलं, मस्त वाटतंय ना. मी खूप दिवसांनी आली मम्मी इकडं. आळूचे पानं गावी मस्त वाटतंय ना, एकदम छान हिरवं हिरवं मस्त. गावठी आळू ही, गवतीच्या बघ किती मस्त आहे. तुरीचं झाड, तुरीची तुळी तुरीची डाळ खातो ना आपण, ते झाड आहे. बांधकाम चालू आहे नेमकं इकडे, चिखल चिखल. मुलांना एकदम छान खेळते हवा आहे ना, एकदम छान मस्त, एकदम त्यांच्या तेरे चेहऱ्यावर एकदम तेजच येतं. इव्हन माझ्या पण, कारण गावचं वातावरण हे एकदम छान मस्त शुद्ध असतं, एकदम शुद्ध हवा वगैरे असते ना, मोकळं असतं.
आणि त्यामध्ये फुलाचे तोड ते बघ.
हम्म. मम्मी तोडती बा फुलं.
आणि तिकडं मॅरी मॅरी
त्याचं काही काम नाही, ते डिडुण्याचे झाड आहे, डिडुण्यांचं काही काम नाही आपल्या. डिडुण्या काय करायचंय.
घ्या ना दोन.
हे बघ किती मस्त जास्वंदी दिले, इतके फुलं आलेले, एकदम मोठी जास्वंदी का गं मम्मी. आणि आपल्याला ना लालच जास्वंदी लागतीये. मम्मी त्यांच्याकडे तीन चार प्रकारच्या जास्वंदीचे झाडे मी दाखवले होते, एकदा परत दाखवेल. जर नसेल ना फुलं तुमच्याकडे तर तुम्ही पाणी टाकू शकता अगदी लाल जास्वंदी, पण लाल लालच जास्वंदी पाहिजे, गावठी असते ना ती लाल जास्वंदी.
कोरपड घेऊन आले बा, किती मस्त. एवढं पान आले मम्मी.
हा, दर चांगलं.
बरे हा लागतं ना ते.
मी आले ते दोत दतुऱ्याचं नाही का बोंड राहते ते टाकू ते.
बर, मम्मीने ना मोठे मोठे भरपूर चार आणले. आता दोन वापरणार आहे मी तेलासाठी, दोन फ्रीजमध्ये ठेवून देईल. आवरती चार ठेवलाय तिने ते का. मम्मी त्यांना ना बाहेर जायचंय, दळण वगैरे दळायचंय. आणि आता उद्या सुवासनीचं काही ना सामान आणायचं, जे आणलंय बाकीचं पण थोडंसं राहतच ना भाजीपाला वगैरे.
मी पण जाणार त्यांच्या सोबत.
हां, तर मी ना टोनर पण बनवणार आहे केसांसाठी. म्हणजे टोनर म्हणजे आपलं हेअर पॅक वगैरे असतो ना, केसांसाठी आपण पॅक वगैरे लावतो ना, जसं चेहरा लावतो तसं. मग मी काय लावते, कोणतं वापरते ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
असे तोडू का? बस ग एवढं, बस का एवढं, बस का ग?
पण ते हे ब्लॉगमध्ये नाही, दुसऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करेल, कारण खूप लॉंग व्हिडिओ होईल. नाही अजून जास्त तोडावं लागेल. कढीपत्ता मी आपल्या इथलाच घेते, गावठी कढीपत्ता एकदम मस्त छान आहे. बस जास्त मम्मी त्यांचा हाय पण आहे ना, ते ना वेगळे कलर आहे त्याचे.
खाली कर अगं, खाली,
तुम्ही बघितलं मी पूजेचं तुम्हाला दाखवलं, छोटं शॉर्ट क्लिप दाखवली एकाच व्हिडिओमध्ये.
अगं खाली कर ना आई.
हां
अगं ते पान खाली कर ना, मी तोडते ना.
दर ते नाही का कवळेने थोडं सांग. मी कढीपत्ता तोडते. तर मेहंदी पण मी कशा प्रकारे लावते, नॅचरल कलर येण्यासाठी मी त्याच्यात काय काय टाकते ना ते पण तुमच्यासोबत हळूहळू शेअर करेल आता. तर इथे मम्मी ते ना बाहेर गेले होते. मग म्हटलं चला आवरून घेऊ तोपर्यंत बसण्यापेक्षा, कारण की तिन्ही संध्याच्या आधी आपल्याला म्हणजे संध्याकाळच्या सहाच्या आत आपल्याला सगळं आवरून घ्यायचं असतं. लक्ष्मी येण्याची वेळ असते ना, आपलं घर एकदम छान स्वच्छ नीटनेटकं असावं, किचन ओटा वगैरे सगळं. तर भांडे होते थोडे खरकाटे, मी ते घासून टाकले. नंतर घसणी पण अशी स्वच्छ धुवून ठेवत जायची, जेणेकरून त्याचा वास येत नाही. आता पावसाळा पण आहे आणि अशी कोरडी असेल ना घसणी, मग छान मस्त व्यवस्थित जे घाण असा वास येत नाही किंवा त्याच्यावर बॅक्टेरिया वगैरे बसत नाही. ते पण मी सगळं स्वच्छ करून घेतलं असं पाणी वगैरे काढून. आणि वायफरने सगळं किचनवरचं पाणी वगैरे काढून आहे ना छान मस्त वायफरसुद्धा नंतर धुवून ठेवलं, कारण वायफरला बऱ्याच वेळेस आहे ना असं खाली काळं येऊन जातं, म्हणजे धुवत नाही ना आपण, तर मग त्याला अशी बुरशी वगैरे लागल्यासारखं होतं. तर वायफरसुद्धा छान असं स्वच्छ पाण्याने व्यवस्थित.
धुवून घ्यायचं छान.
आता खेळता सगळे भांडे खाली घेतले भरपूर, आपण डिशा खाली घेतल्या तिकडे सगळे डिश नाही बाई, इथं बसलाय तो बॉटल घेऊन. आणि बाई इकडं पण आहे ना त्याने एवढा पसारा घालून ठेवलाय. आता मम्मीने त्याच्या आधी आवरावं लागेल मला. असं करतो, इतके उद्योग करतो, सगळं उचकून पाचकून ठेवलंय त्याने. पॉलिथिन बॅग वगैरे काढून ठेवलं. काय रे दादा, काय देऊ? सगळा पसारा करतो का बरं? पसारा केला तू सगळा एवढा? किराणा घेऊन आली का मम्मी?
हा हा, हे आणलं, चांगलं भेटलं ना.
किराणा घेऊन आली? पाऊस लागला का ग? कसला बी
अं,
आणलं का? फोडलं होतं ना तू भुईमुगाचं बी?
फोडलं पण मग एवढं नाही निघालं.
हा जास्त निघालं का?
दोन एक पायल्याचं करून तुला बिला ते कलमी ना.
मागच्या वर्षी शेंगा कमी झाल्या होत्या ना, पण चांगले आहे का मम्मी? कलबी आंबे
ते काय माऊ,
रताळी तर छान भेटली ग.
हम्म.
भाज्या छान आहे मस्त हिरव्या. शेतकऱ्यांचा भाजीपाला भारीच.
मला पावभाजी करायची म्हणले, मग घे बाई, काय होत नाही.
हा
मला खायचं होते, बरं झालं तू आणलं.
मग आणलं, बरं झालं आणलं किराणा.
पोटॅटो का?
छान टोस्ट खाती का तुम्ही पण? या सगळे जण चहा घ्यायला, मस्त गरम गरम. मम्मीने इथे ना नॅपकिन अंथरून घेतलाय खाली, तेल असं सांडतं ना डब्यातनं काढताना वगैरे, दोघं जण असलं की इझी पडतं आणि तेल पण नाही सांडत, नुकसान होत नाही. आणि खाली फरचीवर कसं पटकन पाय वगैरे सटकण्याची भीती असते ना, तर मग असं कॉटनचं कपडा टाकून घ्यायचा आधी. तर इथे मी देवपूजा करते, आता गुरुवार आहे ना, सेवा करायला मला वेळच नाही भेटला ना, आता संध्याकाळची वेळ झाली, म्हटलं चला सेवा करून घेऊया. राधू पण दर्शन घेतल्याशिवाय बाहेर जात नाही मम्मीन ते, शिव पण माझ्यापाशी इथे खेळत होता. तर मम्मी ते ना धूपच लावत असं, अगरबत्त्या नाहीच वापरत मम्मी, म्हणजे तिला कोणीतरी सांगितलं होतं की अगरबत्त्या वापरू नये असं. तर मी छान आहे ना आपलं किचन ओटा वगैरे होता ना, तिथं अन्नपूर्णा मातेचा वास असतो सगळीकडे, मस्त छान घंटे वगैरे वाजून आहे ना धूप वगैरे असं हे केलं, कारण की त्यांनी निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून निघून जात असते. सायंकाळी खूप सारी निगेटिव्ह एनर्जी ना आपल्या घरामध्ये वास करत असते, येते. तर आणि धूप वगैरे जाळला ना तर मच्छर वगैरे जे असतात ना, किडे मकोडे, ते पण आपल्या घरात येत नाही. तर इथे मी स्वामींची नित्यसेवा म्हणजे फक्त एक माळ आणि तीन जे आपले हे असतात अध्याय ते वाचत असते क्रमशः, आणि बाकीच्या माझ्या असतात सेवा, पण मी ते सकाळीच केलेल्या होत्या. तिथे बासमती तांदूळ मी मागाशी धुवून ठेवला होता, छान सुकला होता तो, साजूक तुपामध्ये ना भाजून आहे ना छान असे ब्राऊन रंगावर सोने रंगावर मी भिजत ठेवणार आहे, जेणेकरून खीर एकदम छान होते मस्त. दळून घ्यायची असते आपल्याला, पण हे भिजल्यावर दळायचे असतात. तर इथे मी ना छान आता भाजून घेतले, मम्मीने ते येईपर्यंत म्हटलं थोडंसं बसायचं तर कामं करून घेऊया. अगदी ही कामं काही केलेत ना म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्यावर जास्त लोड येत नाही. तर फ्रीजमध्ये वगैरे पण ठेवू शकतो किंवा असं ठेवलं तरीही चालेल. तर मी याच्यामध्ये आता पाणी वगैरे ओतून ठेवते आणि छान बाजूला लगेच किचन पण स्वच्छ करून घेतलं मी.
जाऊन आले ओझरला, दळण वगैरे दळून आणलं आणि ना विष्णू डेअरीमधून येताना भरपूर असा खाऊ घेऊन आले मम्मी ते.
दादा इकडे बघ, पडशील तू, पडशील.
वीराला पनीर आवडतो ना, त्या दिवशी पण तिने पनीरची भाजी, दही आहे ना मम्मी, म्हणजे एकदम फेमस आहे ना, एकदम चांगल्या क्वालिटीचं उत्तम प्रकाराचं असतं. रसगुल्ले पोरांना खायला काही कमीच नाही, खूप काही काही आंबे आणले मम्मीने, कलबी आंबे म्हणतो आमच्याकडे याला. मग तिकडे गेलाय वीराला आवडतं ना आंबे, आता काही दुसरे आंबे केसर वगैरे तर नाही, पण कलबी आंबे अजून पण भेटतात आणि याने काही त्रास वगैरे होत नाही, एकदम छान असतात खायला, कडक आहे मस्त आणि त्यात काय आळी वगैरे असं काही नसतं. खवा आणलाय का मम्मी खिरीसाठी ना, मम्मीने खवा आणलाय उद्या खिरीमध्ये ना खवा टाकला ना एकदम छान मस्त की एकदम टेस्टी होते खीर. किंवा पेढे जरी टाकले ना तुम्ही पण त्याच्यापेक्षा खवा मस्त आहे बघ, खव्यामध्ये काही मिक्स नसतं ना, एकदम छान. हे पोंगे असतात ना हे पण आणलेले याचे बटाट्याचेच हे, एकदम छान. वीराचे चिप्स दाखवते, वीराला खूप काही काय आणले खायला का ग.
मला खायचंय.
राजगिऱ्याचे लाडू म्हणजे एकदम उत्तम क्वालिटीचं असतं तिथे, ए वन म्हणतो ना आपण ते, म्हणजे आम्ही बऱ्याच वर्षापासून लहानपणापासून तिथलंच आणतो असं
नाही उघड ना. खायचंय मला ते खाय. काय ते?
लाडू. आणि हे काय ग?
शेव पाणीपुरी, शेवची पाणीपुरी.
आता मग पाणी पाणीपुरी ते पण आणले मम्मीने त्याने, तिथून आणलं राजू विष्णू तिथून खट्टा मिठा पाणी पण आणले. आता मस्त पाणीपुरी वगैरे खाणार आहे घरीच मस्त एकदम, नाही का बाहेर थोडं हे असतं ना पाण्या पावसाचं पाणी वगैरे थोडंसं हे बाहेर जरा हायजेनिक मस्त घरीच करणार आहे. काही मसाले वगैरे घेऊन आली मम्मी सुहानाचे वगैरे.
दोन पॅकेट आहे का मम्मी हे? एक तिखट आहे वाटतं आणि एक असं. हा दोन पॅकेट मला वाटलं एकच आहे काय, दोन पॅकेट.
तर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालू आहे आता. तिघींनी तीन पदार्थ केले, म्हणजे मी ना भात लावून दिला, मम्मी ना पनीरची तयारी करते. पनीरची भाजी वीराला खूप आवडते ना, तर पनीरचं एकदम सॉफ्ट असतं तिथलं पनीर जे आणतो ना विष्णू ना, बाकीचे एकदम रबरासारखे असतात, एकदम भाजी पण खायला छान लागत नाही. तर इथे राधू ना कणिक खूप अशी एकदम छान मळवून घेते, म्हणजे पोळ्या एकदम छान अशा सॉफ्ट येतात. तर ती पोळ्या करते, असं आम्ही डिव्हाइड करून घेतलं की तुला काय करायचं वगैरे, मम्मी काय करणार आहे असं, मी काय करणार आहे, अशा असं वेगवेगळं. आणि पटकन काम, अगदी आम्ही लहान होतो ना असंच आहे ना, राधू आणि माझ्यामध्ये असायचं, मम्मी आम्हाला काम वाटून द्यायची ना, आम्ही तसे कामं करायचे, मग तू कपडे धुव, मी भांडे घसल, असं मग पटकन होऊन जायचं. तर मम्मी पनीरची भाजी करते मस्त, तिने टमॅटो, कांदा, लसूण, अद्रक हे सगळं फ्राय करून घेतलं, छान प्युरी करून आहे ना मस्त छान अशी फ्राय करून घेतली तांबूस रंग वगैरे येईपर्यंत. त्याच्यामध्ये मसाले टाकलेत आपले सुहाणाचे मसाले आणि कोल्हापुरीचे मसाले असतात ना, ग्रेव्हीचा एक टाकला आणि एक मिसळ आणि शेवभाजी असा मसाले भेटतात ते ते मसाले टाकले एकदम छान. आता इथे नेमके ना काय होतं ना, लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे जास्त काही क्लिअर दिसत नाही, म्हणजे थोडासा ब्राईटनेसचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे पण भाजी खूप छान झाली.
त्याला जास्त गोड आवडत नाही, आवडलं बरं का. यमी यमी कसं करायचं, कसं आहे असं छान आहे, ए असं नाही, छान आहे असं का, यमी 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 करा. हा नको आता. मम्मीने ना छान रसगुल्ले आणले विष्णू डेअरी मधून, तुम्ही पण या खायला मस्त.
तर भाजी वगैरे निवडताना असं पेपर वगैरे घेतला ना खाली, मग आपल्याला जास्त देणार साफ करायची गरज पडत नाही मस्त. पण ते सुचवलं की डायरेक्ट डस्टबिनमध्ये आपल्याला नेऊन टाकता येतं. माती वगैरे असते ना त्याच्या आळाई वगैरे, आता पावसाचं वातावरण आहे त्याच्या आळाई वगैरे असं बरंच असतं, गोगलगाई वगैरे, मग व्यवस्थित निवडता पण येतं असं काही का पेपर वगैरे घेतल्यावर. मम्मी पण बाजूला बघा टपामध्येच लसूणाचं हे टाकते, म्हणजे कचरा होत नाही मग घरामध्ये मेन म्हणजे पटकन आहे ना ते आवरला पण जाताना आपलाही वेळ असतो.
तेल बनवायला घेतलंय सकाळपासून, बनवेल बनवेल पण काही वेळच नाही भेटला. बाकीचे पण खूप सारे कामं होते, मम्मी त्यांनाही कामं होते, काही गोष्टी नव्हत्या त्या पण विकत आणायच्या होत्या, आपल्याला तेलासाठी लागणार होत्या. तर एक गोष्ट राहिली, तुम्हाला नंतर सांगते पुढे मी. तर खूप धावपळ असते आपल्याला लेडीजला, सगळं हँडल करावं लागतं. असं लेडीजलाच नाही, दादा वगैरे सगळे त्यांना सगळ्यांनाच असतं, सगळ्यांनाच हेडॅक असतं. त्यांना बाहेर ऑफिसचं वगैरे बाहेर कामाला जातात तिकडचं टेन्शन असतं, आपल्याला लेडीजला घरातलं मुलांचं संसाराचं टेन्शन असतं. तर वाटतं की माझे केस असे छान मस्त मजबूत सिल्की शायनी असावेत, काळे भोर असावेत, किंवा काही काही असे थोडेसे तांबूस कलरचे आवडतात, कारण केसांनी सुंदरता असते आपल्या भारतीय लोकांना, म्हणजे केस केस आपले खूप छान पाहिजे, कारण त्यानेच आपलं जे आहे ना रूप खुलून दिसतं, छान दिसतं मस्त. तर चला असं मस्त छान त्या केसांसाठीच आहे ना मी काही तेल बनवणार आहे, काय काय टाकणार आहे आवश्यक घटकं जे माझ्या दादांनी शिकवलं, माझ्या मम्मीकडनं शिक शिकलेली मी त्या गोष्टी, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. फक्त आपल्याला केस आहे ना म्हणजे वाढले पाहिजे, मजबूत झाले पाहिजे, किंवा केस गळती थांबली पाहिजे, कोंडा असतो, डॅन्ड्रफ वगैरे, तर त्याच्यावरच नाही करायचं, तर बाकीचे जे काही प्रॉब्लेम आहे ना आपल्याला त्या सगळ्या समस्यांवर, केसांवर, केसांसाठी आपल्याला छान असं तेल बनवायचं आहे. तर केस गळती थांबेल, जे केस गळले तिथे नवीन केस पण आले पाहिजे आपल्याला, केसांची वाढ झाली पाहिजे, केस फक्त वाढले नाही पण स्ट्रॉंग आणि हेल्दी मजबूत पण झाले पाहिजे, केस एकदम छान मस्त शाईन दिसले पाहिजे. तर त्याच्यासाठी काय काय ना ते सांगते आता. हे आहे ना कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, हे आहे ना तामिळनाडूमध्ये कंपनी त्यांचीवाली, ते पण सांगते के एल एफ. आपल्या नाशिक रोडला मम्मीने ते सगळ्या गोष्टी आणतात होलसेलमधून, तिथूनच हे कोकोनट ऑइल इथे दिसत असेल हंड्रेड पर्सेंट प्युअर, बघ दिसत असेल तुम्हाला. ते मी फ्रंट कॅमेरा चालू केलेला आहे त्याच्यामुळे उलट दिसतं, पण hundred percent pure coconut oil असं ह्याच्यावर लिहिलेलं आहे. तर तिथूनच मम्मी ते तेल आणतात. ही एक बॉटल आहे अर्धा लिटरची आणि ही एक लिटरची. मी आता थोडं काढून ठेवते मम्मी त्यांचं, परत जाणं होत नाही लवकर, तर मम्मी ते नेहमी तिथूनच तेल आणतात. आता मी लोखंडाची कढई घेतली. लोखंडाची कढईमध्ये ना आयर्न वगैरे असतं, लोखंड असतं ना ते आपल्या तेलामध्ये उतरतं किंवा खाण्याच्या पदार्थांमध्ये पण आपण सगळेजण आता लोखंड वापरतात, आपल्या शरीरामध्ये आयर्नची कमी वगैरे असते ना, मग त्याच्यामध्ये जे काही घटक असतात, पोषक घटक, ते आपल्या खाण्यापिण्यात उतरत असतात. फक्त लोखंडाचंच नाही, बाकीचे जे भांडे आहेत ना जर्मल वगैरे त्याचे. तर इथे मम्मी ना मसाला भाजून ठेवते, उद्याची तयारी करायची काम चालू आहे, काही काही पूर्वतयारी. ती लसूण निवडते मला, म्हणे तू तेल करते, कांद्याकडे लक्ष राहू दे असं. तिने कांदा फ्राय करायसाठी ठेवला मसाल्याचा, थोडं तेलाच्यात काढून घेते. कढई तापत ठेवलं, आपल्याला तेल कडवायला ठेवायचं, नंतर बाकीचे सगळे इंग्रेडियंट्स टाकायचे. धर
ते केल्यानंतर बॉटलमध्ये पुरलं पाहिजे पण.
धर. तर मी बाई एवढं तेल घेतलंय, थोडंसंच काढलंय अगदी. मम्मीला मालिशला वगैरे लागतं ना, पायांची मालिश वगैरे, आपल्या हातांची वगैरे, खूप चांगलं असतं कोकोनट ऑइल, सगळ्यात बेस्ट आहे आपलं. साऊथ इंडियन लोक तर हेच वापरतात कोकोनट केसांसाठी वगैरे, इव्हन ते खाण्यासाठी सुद्धा आपले या खोबरेल तेलाचाच वापर करतात. इथे ना मी जास्वंदीची अशी खूप सारी फुलं आणली, म्हणून मोठ्या टपातच घेतलं, भरपूर घेतलेलं आहे. तर मी ना ताजीच फुलं घेतलेली एकदम आपली, म्हणजे पावडर घेण्यापेक्षा हे तर तुमच्याकडे जर डायरेक्ट फुलं वगैरे जर असं असेल ना नॅचरल, तेच घ्या, खूप चांगलं, अतिउत्तम. त्याचा रिझल्ट इतका छान पॉझिटिव्ह येतो, मस्त. मी वापरते म्हणून सांगते. तर पावडर फॉर्ममध्ये पण येतात, पण नसेलच तुमच्याकडे तर तुम्ही अगदी पावडरही वापरू शकतात. आयुर्वेदिक दुकानांमध्ये भेटते, काही प्रॉब्लेम नाही. फक्त पावडर टाकताना ती लास्टला टाकायची आपल्याला, आधी नाही टाकायची, ती जळून जाईल, मग त्याचा काहीच उपयोग होत नाही, करपून जाते लगेच पटकन. मग त्याचे जे काही गुणधर्म असतात तेही त्याच्याबरोबर नाहीसे होऊन जातात. तर जास्वंदीचे फुलं घेतलेत, कोरपड तुम्ही जसं की बघितलंच काय काय घेतलेलं आहे आपण व्हिडिओमध्ये, तुम्हाला मी दाखवलंच. कढीपत्ता वगैरे, कांदे घेतले, कांदा अगदी थोडाच टाकणार आहे कारण तेल थोडं टिकलं पाहिजे आपलंवालं, म्हणून. जर वाळलेला कांदा असेल तर ते टिकायलाही मदत होते जास्त. तरीही आम्हाला आता आहे ना दीड एक महिना पुरेल असं मी करते, अर्ध मी नेणार आहे, अर्ध मम्मीला ठेवणार आहे. त्याच्यात आपल्याला आहे ना दोन महत्त्वाचे इंग्रेडियंट्स टाकायचे, ते कोणते मी तुम्हाला पुढे सांगते. आपल्याला अजून मेथी पण टाकायची, मेथी तर आपल्याला त्याचे साईडचे काटे असतात, काटे काढून असे ना बारीक बारीक स्लाइस करून घ्यायचे अगदी. किंवा तुम्हाला जर असे जमलं ना मधला गर फक्त काढायचा तो पण टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण मी डायरेक्ट टाकणार आहे. तर मम्मी मला म्हणे की जेवढे कोरफड असेल ना तेवढं चांगलं असतं. कोरफड खूप चांगली असते, सगळ्यांनाच माहिती आहे, स्किनसाठी पण आणि केसांसाठी. आणि आपल्या केसांना लावलं ना ते आपल्या स्किनमध्ये म्हणजे याच्यामध्ये पण उतरतं, चेहऱ्याच्या याच्यामध्ये आपण असं म्हणतो जे रूट आहे ना त्याला व्यवस्थित लावलं ना छान मस्त, तर ते आपल्या याच्यामध्ये केसांना म्हणजे चेहऱ्याला आपोआप ग्लो येतो. कारण की जसं डॅन्ड्रफ झालं बघा चेहऱ्यावरती पडल्यावर कसं पिंपल वगैरे येतात, तसंच सेम आपल्या जर चेहऱ्याला व्यवस्थित जर म्हणजे सॉरी केसांना जर व्यवस्थित हे लावलं ना की आपल्या चेहऱ्याला आपोआप व्यवस्थित छान असा ग्लो येतो. इथे मीडियम साईजचा आहे ना, छोटे छोटे दोनच कांदे घेतले मीडियम साईजचे, ते कट करून घेतले. लाल कांदे घ्यायचे, सफेद कांदा घ्यायचा नाही. हे एका मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मी, आपल्या सफेद कांदा नाही घ्यायचा, लाल कांदा घ्यायचा आहे आपल्याला. इथे उन्हाळ कांदे म्हणतो आमच्याकडे, उन्हाळ म्हणतात तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला सांगा कमेंट्स करून. हे कोरफड टाकायचेच आहे, पण महत्त्वाचे दोन इंग्रेडियंट्स मी जे तुम्हाला सांगणार आहे की ते खूप खूप महत्त्वाचे आहे आपल्या केसांसाठी वगैरे. काळे होतात केस नॅचरली वगैरे आणि केसांची ग्रोथ छान होते, छान सिल्की केस होतात. माझे केस तुम्ही बघितलेच, एकदम दाट एकदम मस्त मजबूत आहे. आणि मी तेच तेल वापरते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं कसं आयुर्वेदिक तेल आहे त्याला वेळ द्यावा लागतो तेवढा. कुठल्या आयुर्वेदिक गोष्टीला आता प्रत्येकालाच माहीत आहे, आयुर्वेदिक ट्रीटमेंट कुठली केली तरी तेवढा पिरियड जाऊ द्यावा लागतो, तेव्हाच ते छान इफेक्ट देतं आपल्याला पॉझिटिव्ह व्यवस्थित. आणि पॉझिटिव्ह याने केलं ना की अजून पॉझिटिव्ह छान मस्त रिझल्ट भेटतो. त्यामुळे असं विचार करायचं नाही की हे तेल किंवा कुठली ट्रीटमेंट घेताना की नक्की होईल की नाही हे आपल्या मनात शंका असते. शंका असली ना मग तिथे कधीच आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट भेटत नाही. पॉझिटिव्ह याने करा, छान मस्त एकदम पॉझिटिव्ह रिझल्ट भेटेल. फक्त हो करा की व्यवस्थित म्हणजे असे विचार करा, मला एवढंच म्हणायचं थोडक्यात. तर आपल्याला कोणी कोणी याला जवस पण म्हणतं. आपली डिलिव्हरी नंतर नाही का आपण जे बनवतो खाण्यासाठी म्हणजे लेडीजला ओवा वगैरे सगळं जे आहे आमच्याकडे देतात ओवा वगैरे सगळं, म्हणजे बाळाला पण त्रास नाही झाला पाहिजे, आईला पण त्रास नाही झाला पाहिजे त्या खाण्यापिण्याचा, असं बाळाचं पोट वगैरे दुखलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे असं जेल तयार होतं याचं, म्हणजे बाळाला कफ झाला आणि इव्हन याचं जेल करून ते छातीला लावलं तरी त्याचा कफ एकदम मोकळा होऊन जातो. असे आळशीचं आहे आणि आळशी खूप म्हणजे एकदम भारी, खायला पण एकदम मस्त लागते. तर ही आपल्याला टाकायची आपल्या केसांच्या, त्याचा जेल तयार होतो. आणि हेअर पॅकमध्ये सुद्धा याचा उपयोग होतो, तर ते तुम्हाला नंतर सांगेल मी केस धुताना मी हेअर टोनर वगैरे कसं वापरते काय वगैरे ते नंतर करू आपण. आणि याच्यानंतर एक महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याला काळे तीळ टाकायचे, यानेच आपला जो केसांचा कलर आहे ना तो काळा होणार आहे या गोष्टीमुळे, त्याच्यामुळं हे टाका. आणि एक गोष्ट माझ्याकडे नाही आहे नेमकी, म्हणजे मम्मीला भेटलंच नाही ते नेमकं. आता खेड्यावर कसं तुम्हाला माहिती सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतात, आवळा मी म्हटलं थोडं ओरिजिनल टाकेल, पण आता नेमकं सीझन असा आहे की इकडे आमच्या नाशिकला सिन्नरला वगैरे आपल्याकडे भेटतो, पण इकडे काही भेटलाच नाही. त्याची पावडर पण नाही भेटली, मम्मीच्या लक्षात नाही राहिलं, पाऊस चालू होता. तर उद्या टाकेन मी, म्हणजे सकाळीच वगैरे ना थोडंसं तेल परत एकदा थोडं सगळं गरम करेल कोमट आणि मग ती पावडर टाकेल. पावडर फॉर्म असते त्याच्यामुळे कोमट करून टाकलं तरी चालेल. तर तेल तयार करून झालेलं आहे आपलं जेवण वगैरे करेपर्यंत थंड होऊन दिलं होतं तेल. बाकी सगळं आवरून घेतलं, भांडे वगैरे सगळं. मम्मीची अर्धी तयारी झालेली आहे उद्यासाठी. आता उद्या सांगेल उद्याच्या ब्लॉगमध्ये काय काय तयारी करून ठेवली तिने, म्हणजे तुम्हालाही ज्या ताईंना असं अवघड जातं त्यांनाही सोपं जाईल. मग असं काही कार्यक्रम वगैरे असल्यावर काय तयारी करायची. तेल झाकून ठेवलं आता एकदम छान थंड झालंय. कलर दाखव तुम्हाला तेलाचं कसं झालं. तर इथे ना मी आता हे कढईमध्ये असंच ठेवणार आहे रात्रभर, जेणेकरून ते अजून छान मुरेल. ते जे काही पदार्थ आहे ना आपण टाकलेले सगळे कोरफड वगैरे ते तेलामध्ये छान मुरतील. दुसऱ्या दिवशी आता उद्या सकाळी म्हणजे कॉटनच्या कपड्याने गाळून एखाद्या चांगल्या बॉटलमध्ये कंटेनरमध्ये वगैरे भरून ठेवायचं, टाईट कंटेनरमध्ये, आणि एक दीड महिना सहज पुरेल. जर तुम्हाला कोंडा वगैरे असेल केसांमध्ये तर तुम्ही जे आपण खायची लिंब आहे, मी त्याचे मागच्या वेळेस पानं टाकले होते, तर आता मला एवढी गरज नाही त्याच्यामुळे मी टाकले नाही, तुम्ही तेही टाकू शकता कोंड्यासाठी.
तुला लावायचं काय
हां दोन मिनटं. त्याच्यानंतर लिंबाचा पाला, ते पण बेस्ट आहे, कडू लिंबाचा पाला थंड पण राहते, आपली उष्णता पण कमी होते शरीरातली, थंडाई राहते, डोळ्यांसाठी पण खूप चांगलं आहे. आणि आपलं काही जर असं नाही की बॅक म्हणजे अँटीफंगल आपण म्हणतो ना, असं इरिटेशन होतं आपल्याला डोक्यामध्ये, असं खाजेने वगैरे असं, तर लिंबाचा कडू लिंबाचा पाला अतिउत्तम आहे, एकदम मस्त बेस्ट आहे. तर ते कडू लिंबाचा पाला पण तुम्ही टाकत चला याच्यामध्ये.
आपल्याला आहे ना उभं राहावं दिवस.
आता आवळ्याची पावडर उद्या सकाळी टाकेल मी. तर चला मम्मीकडनं तेल लावून घेते मी, असं नको का मी फक्त तुम्हाला दाखवते, तर मी पण लावणार आहे आता तेल. काढून घेतलंय मी आता लावण्यासाठी, मला असं बरंच मम्मी मला लावून देते. मस्त एकदम छान मुळांची मालिश करायची. अगदी आपण जसं झाडांना हे लावतो ना, म्हणजे रोपं वगैरे करतो, जेव्हा झाडं लावतो तेव्हा कसं त्याला छान सगळं पोषण तत्व देतो, खत पाणी, तसं तसंच आपल्या केसांचंही असतं, आपल्याला व्यवस्थित पोषण वगैरे द्यायचे. चला मम्मीकडनं मालिश करून घेते आता छान. तर मम्मी अगदी ना असं लहानपणी पण आम्हाला खूप तेल लावून द्यायची, शनिवारी संध्याकाळी लावून द्यायची, जरी कॉलेजला स्कूलला वगैरे जायचो ना दुसऱ्या दिवशी संडेला आम्ही धुवून टाकायचो. तर त्याच्यामुळेच आज आमचे केस एवढे छान आहे त्या तेलामुळे किंवा तिने मालिश केल्यामुळे, त्या केसांची तेवढी काळजी घेतल्यामुळे, तेवढी काळजी घेतली ना तर मग ते पण आपल्याला म्हणजे छान व्यवस्थित राहतात त्या गोष्टी.
तर शिवला पण मम्मीने तेल लावलं, राधूलाही लावून दिलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. तेल करून बघा, खरंच छान रिझल्ट भेटतील. तर व्हिडिओ आवडत असेल ना आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला नवीन असाल तर. पुन्हा भेटू उद्याच्या, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.